चातुर्मासातील एकवीस नियम. chaturmas म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ, याला chaturmas असेही म्हणतात. chaturmas म्हणजे चार महिने, आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात तर काही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार, मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभकर्म किंवा शुभकार्य केली जात नाही. तर तुम्ही यंदाच्या या चातुर्मासात यापैकी एक नियम आवश्यक पाळा किंवा पाळलाच पाहिजे. नियम एक, दररोज चार महिने तुळशीसमोर हळदीने स्वास्तिक काढावे. नंबर दोन, चार महिने दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर दुधाने अभिषेक आवश्यक करावा. नंबर तीन, या चार महिन्यात कोणत्याही प्रकारचा द्वेष, राग न करता शांत राहावे. नंबर चार, चातुर्मासात काही लोक चार महिने एकच वेळा जेवण करतात आणि राजसिक आणि तामसिक भोजनाचा त्याग करतात. तुम्ही एका वेळी भोजनाचा त्याग करून एका वेळी फळे खाऊ शकता. नंबर पाच, चातुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान करणे, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणांची कृपा सदैव राहते. नंबर सहा, चातुर्मासाच्या महिन्यात भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिव, माता पार्वती, श्रीकृष्ण, राधा, रुक्मिणी, पितृदेव, भगवान गणेश यांची सकाळ संध्याकाळ पूजा करावी, फारच लाभदायक ठरते. नंबर सात, चातुर्मासात दान करणे हे विशेष फलदायी मानले जाते. या महिन्यात दान करणे जीवन, संरक्षण, आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे अतिउत्तम. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या महिन्यात केलेली उपासना आणि साधना लवकर फळ प्राप्ती देते. नंबर आठ, या चार महिन्यात गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा दररोज जप करावा. नंबर नऊ, या चार महिन्यात दररोज पुरुषसूक्त दिवसातून एकदा तरी आवश्यक म्हणावे किंवा तुम्ही गुरुचरित्रातला चौदावा अध्याय दररोजसुद्धा वाचू शकता, खूपच प्रभावशाली आहे. नंबर दहा, चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ जप आवश्यक करावा.
नंबर अकरा, चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. नंबर बारा, चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर तेरा, चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा आवश्यक करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण आवश्यक करावे. नंबर चौदा, चार महिने दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय आवश्यक वाचावा. याशिवाय तुम्ही स्वामीचरित्र सारामृत चरित्रातील क्रमशः तीन अध्याय किंवा सात अध्यायाचे आवर्जून पठण करावे. नंबर पंधरा, चार महिने दररोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात दररोज अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर सोळा, चातुर्मासात दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन पिंडीवर अकरा, एकवीस, एकशे आठ बेलपत्र व्हावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूलसुद्धा अर्पण करावे. नंबर सतरा, चार महिने दररोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा आवश्यक लावावा. नंबर अठरा, चातुर्मासातील या चार महिन्यात दररोज घरातील देवांना नैवेद्य दाखवावा. तसेच दररोज गाईला घास द्यावा. नंबर एकोणीस, चातुर्मासातील या चार महिन्यात विद्यार्थ्यांनी दररोज गणपती अथर्वशीर्षचे पठण आवश्यक करावे. नंबर वीस, चातुर्मासातील प्रत्येक शुक्रवारी श्रीसूक्तचे अकरा वेळा पठण आवश्यक करावे. नंबर एकवीस, चातुर्मासातील या चार महिन्यात बेलाच्या झाडाखाली संध्याकाळी दिवा आवश्यक लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे एक रूप आहे, म्हणूनच त्याची आवश्यक पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास शुभ फळ लवकरच प्राप्त होते. तर अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमाचे पालन केल्यास आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होते, सर्व इच्छा पूर्ण होतात, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होतो, आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते, आनंद समृद्धीत वाढ होते, घरात बरकत येते, आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.